shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 17 जुलै वार बुधवार आणि उद्या आलेले आहेत आषाढी एकादशी. सर्व एकादशींमध्ये आषाढी एकादशीचे महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितले जातं. या दिवशी उपवास केला जातो. एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी विठ्ठलासह भगवान विष्णूंची उपासना केली जाते. हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी जप तप दानधर्म केल्याने त्याचे पुण्य कितीतरी हजार पटीने आपल्याला मिळत असते आणि आपण सर्व पापांपासून मुक्त होतो. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते. या एकादशीपासूनच ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच देवउठणी एकादशीपर्यंत भगवान श्रीहरी विष्णू हे क्षीरसागरात शयन करत असतात आणि या 4 महिन्यांना चातुर्मास असं म्हटलं जातं. पद्मपुराणात असं सांगितलं आहे की जो भक्त या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची पूजा करेल त्या व्यक्तीचे सर्व कष्टांचे निवारण होईल. ती व्यक्ती सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्त होईल आणि त्यांना मृत्यूनंतरनं वैकुंठात स्थान मिळेल. आणि त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावशाली असतात आणि लवकरात लवकर आपल्याला फळ देणारे असतात. आणि म्हणूनच वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी अनेक उपाय सांगितले जातात आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण उपाय करून आपली इच्छित मनोकामना पूर्ण करत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या आषाढी एकादशीला आपल्याला सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने चंद्रभागे स्नान केल्याचे पुण्य मिळेल. मनातील कितीही कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी या नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि सोबतच हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्व वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या सकाळी जेव्हा आपण अंघोळ करणार आहेत, स्नान करणार आहेत त्यावेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, आषाढी एकादशीनिमित्त अनेक जण पंढरपूरला जाऊन चंद्रभागेमध्ये स्नान करत असतात. असं म्हणतात की आषाढी एकादशीला चंद्रभागेमध्ये स्नान केल्याने सर्व वाईट कर्म, पाप ही सगळी नष्ट होतात आणि व्यक्तीच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणून या दिवशी अनेक जण चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाचं दर्शन घेत असतात.
आता आपल्यापैकी बरेच जण या दिवशी चंद्रभागेवरती स्नान करतील, परंतु काही जण अशी आहेत की त्यांना हे स्नान करणं शक्य नाही आणि म्हणूनच आपल्याला घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यात ही वस्तू टाकल्याने आपल्याला चंद्रभागेमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होईल. सोबतच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि जर तुम्हाला काही दोष लागलेले असेल, काही नकारात्मकता तुमच्यामध्ये असेल आणि यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न, कष्ट, तडजोड, मेहनत केली तरीही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल, तर फक्त तुम्ही उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून स्नान करा. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. मग ती घर घेण्याबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, जी काही मनोकामना असेल ती तुमची नक्कीच पूर्ण होईल. त्याचबरोबर तुमच्या हातून काही वाईट कर्म घडलेली असेल, तुम्ही कुणाला काही अपशब्द बोललेले असेल, यामुळे तुम्हाला पाप लागलेलं असेल, तर या सर्व प्रकारच्या पापातून तुमची मुक्ती होईल. त्याचबरोबर हा उपाय केल्याने तुमच्या आर्थिक समस्या देखील दूर होईल. बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसा हा येत नाही, कधीकधी आपल्याकडे पैसा येतो परंतु तो आपल्याकडे टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्याकडून पैसा हा निघून जातो. आपला खिसा हा नेहमी रिकामा राहतो. सतत आर्थिक समस्या आपल्यावरती येत असेल तर हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. हा उपाय फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे आषाढी एकादशीला. आणि हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. साक्षात विठ्ठलाची कृपा तुमच्यावरती होत असते. तर पहा, उपाय करण्यासाठी आपल्याला या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. या दिवशी अनेक जण ब्रह्ममुहूर्तावरती उठून पवित्र गंगेवरती स्नान करायला जात असतात. ज्यांच्या जीवनामध्ये अडीअडचणी असतात ते पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणून तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी उठा, ज्यांना शक्य नाही त्यांनी नंतर हा उपाय केला तरीही चालेल. उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या अंथरुणामध्येच दोन्ही हात जोडून भगवंताला प्रार्थना करायची आहे की त्याने तुम्हाला हा दिवस दाखवला. ओम नमो नारायणा हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी तुम्ही काढल्यानंतर या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे ते म्हणजे थोडंसं पावसाचं पाणी. पावसाचं पाणी हे अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला चंद्रभागेत स्नान केल्याचे पुण्य मिळत असतं. कारण सर्व नद्यांमध्ये जे पाणी असतं तर त्यातून हे बाष्पीभवन जे आहे तर ते होत असतं आणि त्यातूनच पाऊस हा पडत असतो. आणि म्हणून थोडंसं पावसाचं पाणी हे अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला चंद्रभागेमध्ये किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळत असतं. म्हणून थोडंसं तुम्हाला पावसाचं पाणी टाकायचं आहे. जर तुम्हाला पावसाचं पाणी भेटलं नाही तर थोडंसं गंगाजल हे तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर यामध्ये एक महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे दूध. तर थोडंसं दूध जे असतं तर ते आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकलं तर एखाद्या व्यक्तीवरती कर्ज वाढत असेल तर त्या वाढणाऱ्या कर्जातून त्या व्यक्तीला मुक्ती मिळत असते, असं आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून थोडंसं कच्चं दूध जे आहे तर ते आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. यानंतर अजून एक महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे थोडीशी हळद.
या दिवशी पिवळ्या वस्तूंना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. हळद ही विष्णूंना अतिशय प्रिय आहेत, म्हणून अगदी चिमूटभर हळद तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. हळद टाकल्याने आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह हा मजबूत झाल्याने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. पैशांच्या आर्थिक समस्या दूर होतात. दरिद्री आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते आणि इच्छित मनोकामना ही पूर्ण होते. म्हणून थोडीशी हळद टाकायची आहे. सोबतच तुम्हाला एक तुळशीचं पान देखील टाकायचं आहे. बघा, या दिवशी तुळशीच्या पानांना खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी तुम्ही तुळशीच्या पानांचे जेवढे काही उपाय करशाल त्या उपायांचं तुम्हाला 100% फळ प्राप्त होईल. जर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचं पान टाकलं तर साक्षात माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल आणि तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. म्हणून आपल्याला एक तुळशीचं पान टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता हे स्नान करत असताना तुम्हाला महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. या दिवशी तुम्हाला केस धुवायचे नाहीत, कुठलाही शॅम्पू किंवा साबण हा अंगाला लावायचा नाहीत. ज्या वस्तू आपण पाण्यामध्ये टाकल्या त्याच वस्तूने तुम्हाला हे स्नान करायचं आहे. सोबतच हे स्नान करत असताना तुम्हाला बघा सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आणि यानंतर तुम्हाला हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. हे स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणा या मंत्राचा कंटिन्यू जप करत राहा, जेणेकरून आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती ही संपूर्णपणे नष्ट होऊन साक्षात विष्णूंची आणि लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होत असते. हे स्नान केल्याने आपलं शरीर हे शुद्धीकरण होत असतं आणि आपण दिवसभरामध्ये जे व्रत करणार आहेत, विष्णूंची पूजा करणार आहेत किंवा काही प्रभावी उपाय करणार आहेत तर हे सगळे उपाय आणि सेवा आपल्याला शीघ्र फळ देत असतात. म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा. अंघोळ करून झाल्यानंतर ना आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या विष्णूंच्या मूर्तीला किंवा श्रीकृष्णांच्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला स्नान घालायचं आहे. त्यांना पिवळे वस्त्र, पिवळी फुलं, पिवळ्या कलरची मिठाई तुम्हाला अर्पण करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. त्याचबरोबर बुक्का असेल तर बुक्का त्या मूर्तीने तुम्हाला लावायचा आहे, कारण विठ्ठलांना बुक्का हा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी तुमच्या देवघरातल्या श्रीकृष्णांच्या मूर्तीला किंवा विठ्ठलाच्या मूर्तीला किंवा विष्णूंच्या मूर्तीला तुम्हाला बुक्क्याचा टिळक लावायचा आहे किंवा हळदी कुंकू तुम्ही लावलं तरीसुद्धा चालेल. तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत आणि हे तुळशीपत्र अर्पण करत असताना तुमची इच्छा नक्की व्यक्त करा. असं म्हणतात की आषाढी एकादशीला तुळशीपत्र भगवंताला अर्पण करून आपण इच्छा व्यक्त केली तर ती नक्कीच पूर्ण होते. ही सगळी सेवा तुमच्या घरामध्ये आवर्जून करा. त्याचबरोबर या दिवशी तुमच्या घराजवळ विठ्ठलाचं मंदिर असेल किंवा श्रीकृष्णांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन नक्की भगवंताचं दर्शन घ्या. ही सगळी सेवा केल्याने संपूर्ण एकादशीचं फळ आपल्याला प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.